पत्रकार परिषद लेने का मतलब ये है कि तैयार हो गए, मतलब राज्य मुस्लिम खाटी, तो उसमें हम बड़े कुरेशी और किसान भाइयों को पाठिंबा देने जा रहे हैं, मतलब आने वाले 11 तारीख को. तो उसके अंदर हमारे मिनिस्टर हाजी अरफात साहब और माजी मिनिस्टर सत्तार साहब का Beed शहर के अंदर उनका आगमन होने वाला है और प्रोग्राम के अंदर इंशाल्लाह आके वो सब तफसील वाली बात हम आपको बताने वाले हैं. तो जो हमारे पे जो चीज़ है, मतलब पहला तो भैंस, दूसरा बकरी, तीसरा स्लाइडर हाउस, चौथा बाजार की चिट्ठी और पांचवा जो गाड़ी आई है वो पकड़ते, वो चीज़ में हमको तकलीफ हो जाती है, मारते तोड़ते ये करते. वो चीज़ के ऊपर हमारे को हमारा मतलब मसले है मतलब. तो हम सरकार को ये बताना चाह रहे कि हमारी ये चीज़ों को सॉल्व किया जाए. ऐसा हम मुख्यमंत्री को मिलके, उप मुख्यमंत्री को मिलके, ऐसा दोनों उप मुख्यमंत्री और मुख्यमंत्री साहब को मिलके हम निवेदन दे के बम्बई के अंदर प्रोग्राम लेके उनके सामने हम आगाज करने वाले ये चीज़ का के मुख्य करना पड़ता हमारी चीज़ें आंदोलन पे उतरे आले. तो ये चीज़ का आने वाले 11 सप्टेंबर.
कशा पद्धतीने तुम्ही संपूर्ण लोकांना आवाहन कराल?
राज्य मुस्लिम खाटीकच्या वतीने 11 ऑगस्टला आमचे जे प्रमुख पाहुणे येणार आहे, मिनिस्टर हाजी अरफात साहेब, खोतकर साहेब, सत्तार साहेब, त्यांचे उपस्थित राहणार. और जे आमचा मुद्दा आहे, चार मुद्दे आमचे, म्हशीचा आहे, शिडीचा आहे, स्लायडर हाऊसचा आहे, असे 4-5 विषयावर ते लोक येऊन आम्हाला मार्गदर्शक करणार त्याच्यात.
काय काय?
मतलब मागणी आमची म्हशीची आहे, शिडीची आहे, मतलब शिडीला आहे और स्लायडर हाऊसचा आहे और चिट्ट्याला जे त्रास होतो आम्हाला तेच आहे. और समजा असं काही गोष्ट आहे तर पुढं तिथं प्रोग्राममध्ये आम्ही सांगता ना तुम्हाला.
काही समाजाचा राज्यस्तरीय मेळावा आयोजित केला आहे, काय स्वरूप असणार आहे आणि नेमक्या काय मागण्या आहेत?
येत्या 11 तारखेला या बीडमध्ये आमच्या राज्य मुस्लिम खाटीक समाज सेवा संस्थेच्या वतीने आमचे नेते, हे संस्थाचे अध्यक्ष हाजी अरफात साहेब आणि जावेद भैया कुरेशी यांच्या नेतृत्वामध्ये बीडमध्ये एक मोठा कुरेशी समाजाचा, त्यामध्ये मोठे कुरेशी आणि लहाने कुरेशी या दोन कुरेशीचा संयुक्त असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आम्ही. आणि या कार्यक्रमामध्ये आमची अशी मागणी राहील, आमच्या नेत्याकडून आम्हाला अशी अपेक्षा आहे की त्यांनी शासनाच्या दरबारी का आमच्या कुरेशी समाजामध्ये आम्ही गोवंश याला सहानुभूती यांची आम्ही आदर करतो आणि गोमातेला राष्ट्रीय पशु म्हणून दर्जा मिळावा अशी आमचे राज्य मुस्लिम खाटीक समाजसेवा संस्थेच्या वतीने आमचे हाजी अरफात साहेब आणि जावेद भैया कुरेशी यांच्या मार्फत आम्ही मागणी करणार आहे. तो एक राष्ट्रीय आमचा एक आध्यात्मिक आणि आमचा आत्मिक विषय आहे, तो एक सहानुभूतीचा विषय आमचा तो एक आहे. आणि गोवंशीच्या नावाखाली आमचे जे आम्ही गाई म्हशीचा पालतू प्राणीचा जो आम्ही व्यवसाय करतो, घेवाणदेवाण करतो, त्याच्यावर काय करतात काय लोक, काय गुंड प्रवृत्तीचे लोक त्याच्यावर देखील आम्हाला त्रास देतात. आमच्या मोठ्या लोकांना खूप त्रास त्याच्यामध्ये देतात आणि शेळी मेंढी यालाही वाहतुकीला खूप त्रास होतो. आणि आपण असा प्रश्न विचारला का बाबा प्रशासनाकडून आमच्या पोलीस डिपार्टमेंटकडून आम्हाला काय प्रोडक्शन भेटतो का? मात्र तुम्हाला माहीत आहे की त्यांच्याकडून आम्हाला असं नाही, जे लोक ते करतात त्यांच्या मार्फतच ते आम्हाला त्रास देण्याचं काम करतात. वास्तविक पाहता आमचा समाज इतकं दुर्लक्षित आहे. हे भारताच्या वर्णव्यवस्थेतला एकदम खालच्या दर्जाचा आमचा समाज आहे. आम्ही नंतर धर्मांतरित झाला, आमचा हा भाग वेगळा आहे. म्हणून आमची इतकं आम्ही शिक्षित समाज नाही, इतक्या काटेकोरपर्यंत आम्ही करणार नाही. पोटा पाण्यासाठी आम्ही एखादी म्हैस जास्ती टाकतो, एखादा बकरू जास्ती टाकतो, फक्त इतकीच चुकामुळे आम्हाला इतकं मोठं शासन तुम्ही देता, आमच्यावर हा अन्याय आहे. तर हा अन्याय आमच्यावर होऊ नये यासाठीच आमचा मेळावा आहे. आणि आम्ही शासन दरबारी, आमच्या नेता दरबारी आणि आपल्या समाज माध्यमांना देखील अशी कळकळीची विनंती करतो की जिथे जिथे आमच्यावर अन्याय होत असेल तर आपण देखील आपली भूमिका पार पाडावी अशी आपल्याकडून अपेक्षा करतो.